Shri Swami Samarth. Priti's life and किचनमध्ये स्वागत आहे. आज मी करणार आहे उंबर. तर चला बघूया याची रेसिपी. एका पातेलीमध्ये सव्वा दोन वाटी पाणी घेतले. गॅसची फ्लेम हाय केली. चवीनुसार मीठ घातले. त्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचे किसलेले खोबरे घातले. तेवढीच वाटी गूळ घातला. छान मिक्स करून घेतले. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली. हाय फ्लेमवर पाण्याला चांगला उकळ काढला. पाण्याला उकळ येईपर्यंत एका भांड्यामध्ये तांदळाचे व गव्हाचे पीठ घेतले. ज्या वाटीने पाणी घेतले होते त्याच वाटीने पीठ घेतले. इथे आपण सव्वा दोन वाटी पाणी घेतले होते, त्यासाठी दीड वाटी तांदळाचे पीठ व अर्धा वाटी गव्हाचे पीठ असे प्रमाण घेतले आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पीठ काढून घेईपर्यंत पाण्याला सुद्धा अगदी दणदणीत उकळ आला. आता गॅसची फ्लेम कमी केली व त्यामध्ये दोन्ही पीठे छान मिक्स करून पाण्यामध्ये घातली. चमच्याने पीठ छान मिक्स करून घेतले. पातेलीवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर वाफ काढून घेतली. गॅस बंद केला. पीठ थोडे थंड झाल्यावर ताटामध्ये घेऊन पाण्याचा हात लावून पीठ छान मऊसूत मळून घेतले. पाण्याचा वापर करून हे पीठ छान मळून घ्यायचे. पीठ जेवढे चांगले मळले जाईल तेवढेच उंबर छान होतात. पाण्याने पीठ छान मळल्यानंतर तेलाचा हात घेऊन पीठ पुन्हा छान मळून घ्यायचे. उंबर करण्यासाठी प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, म्हणजे उंबर छान थापता येतात. गावाकडे असल्यावर पिशवीऐवजी केळीचे पान वापरले जाते. नंतर पिशवीला तेलाचा हात लावून त्यावर पिठाची गोळी ठेवून बोटाने उंबर थापून घ्यायचे. मस्त पातळ असा उंबर थापायचा. पाणी व तेलाचा वापर करून हे उंबर छान थापता येतात. अशा पद्धतीने उंबर थापून घ्यायचे. नंतर गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल तापवून घ्यायचे. तेल हे मीडियम फ्लेमवरच तापवून घ्यायचे, म्हणजे तेलाचे तापमान अगदी अचूक राहते. म्हणजे जेव्हा तेलामध्ये उंबर तळण्यासाठी घात घालतो तेव्हा उंबर न करपता छान फुगतो व छान तळला जातो. हेच जर गॅसची फ्लेम हाय असेल तर तेलाचे तापमानसुद्धा जास्त असते, त्यामुळे उंबर कढईत घातल्यावर करपतो आणि आतून शिजतही नाही. म्हणून मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने सर्व उंबर तळून घ्यायचे. मस्त उंबर तयार आहेत. ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Take care. Shri Swami Samarth.